त्रयोदशी म्हणजे प्रदोषाच्या दिवशी जर कुबेराचं पूजन आपण केलं, कुबेर चालीसा जर म्हटली तर आपल्या घरामध्ये धनसमृद्धीला काही कमी पडणार नाही, अन्नधान्याला कमी पडणार नाही. आपण शिवाला जागेवर ठेवलेलं आहे आणि कुबेर चालिसेला सुरुवात केली. ही आमच्या सगळ्या उपासना या दिवसभर चालू असतात. ज्या वेळेला आम्ही ऑफलाईन असतो त्यावेळी फक्त आणि फक्त आमच्या उपासना सुरू असतात. आजच्या उपासना आपली सुंदरकांडची ह्या आठवड्याची समाप्ती, त्यावर हनुमान चालिसा आपली मोफत आहे. आजच्या शनिवार निमित्तच्या हनुमान चालिसा, शनी महात्म्य, भीमरूपी शनी चालिसा या सगळ्या सुरू आहेत. त्या रामनाम नौका 46 जणांसाठी सुरू आहे. दत्तबावन्नी कॅन्सर पेशंटसाठी सुरू आहे. काहींचा व्रतन पुन्हा सुरू आहे. आणि आज आपल्या प्रदोषनिमित्त विशेष उपासनामध्ये ज्यांनी भाग घेतला आहे त्या सर्वांसाठी आपण अभिषेकही केला आहे. कुबेर चालिसाही आपण म्हणत आहोत. श्री गणेश का ध्यान धुरी सुमेरो कुबेर महाराज. श्री शिवजी का ध्यान करी विनौ सब सुर राज. चौपाई. जय कुबेर शिवमित्र सुखारी विनौ वृद्धि बड़वन हारी. गुणनिधि प्रथम जन्म तुम पाया, संध्या पूजन खूब बढ़ाया. पाई कुसंगति सबहि गवाया, घर को छोड़ शिवालय आया. क्षुधा बड़ी शिव मंदिर आया, कपड़े का दीपक तुरत जलाया. जब शिव भोग उठावन लागे, तब ही वहा तब सब रक्षक जागे. रक्षक मार्यो यमगण आए, शिवजी पीछे दूत पठाए. बोल इसने सेवा की है, शिव ने राज की पदवी दी है. गुणनिधि बने कलिक नरेशा, काटे शिव ने कल सकल कलेशा. विश्रव एक बिल के घर जाए, वैश्रवण कुबेर नाम तब पाए. शिव आराधन प्रबल करयो जब, शिव ने दीनो तब ही परम पद. पुष्पक दीनो विपुल विमाना, संग में दीनो अतुल खजाना. सोने महल परम सुखकारी, लोकपाल सबन निधि सुखकारी. तुम मांग्यो निज स्थाना, लंका दीनी परम सुजाना. शिव की कृपा सकल तुम पाए, तप से तुम शिव मित्र कहाए. सब ऐश्वर्य सकल सुख छाए, परम मित्र सेव सबक सेवक पाए. रक्षक धन के तुम्ही हो देवा, वो फल पाए जो करता सेवा. दुख दरिद्र दूर हो उसका रक्षक हो कुबेर. जो धन का श्रेष्ठ गणा तव हाथ में भूषित, वज्र वर मुद्रा में रहो सुशोभित. जा पर कृपा करो तुम धाती, धन की वृद्धि होय दिन राती. त्रयोदशी व्रत करे जो कोई, धन की वृद्धि तहानित होई. पालक स्वास्थ्य करो तुम स्वामी, दीर्घायुष्य देहु सुखदामी. निजमती कहा सकचरित तव ध्याई, यह चालीसा सुने और गावे, सुख संपत्ति सब घर में आवे. श्री कुबेर को भक्तजन जो पूजे चित लाये, पूरी सकल कामना रिद्धि धन पाये. अशी ही कुबेरा चालीसा आम्ही प्रत्येकजण सात सात, आज आता आपण 9 वेळा करतोय, 3-3 वेळा करतोय, पण 21 वेळा करताना आम्ही 7-7 वेळा करतोय. दत्तबावन्नी आम्ही 7-7 वेळा करत आहोत. त्याचबरोबर विश्वकर्माच्या आपली विष्णू अपमार्जन हे स्तोत्र व्यंकटेश स्तोत्रा इतकंच प्रभावी आहे आणि ते आम्ही करत आहोत. 21 दिवस 21 वेळा रोज प्रत्येकजण 7-7 वेळा करतोय. कुबेराची आरती आपण पाहूया. जय देव जय देव जय धनाध्यक्षा, शिवमित्रा पौलस्या पिंगली एकाक्षा, जय देवा जय देवा. पद्म महापद्म शंकर मकर कच्छप मुकुंद वर्चसन नील, ऐशा महानिधीचा अधिपती तू देवा, उत्तरेचा स्वामी तू लोकपाल, बालाजीच्या लग्नाधन तू पुरविले, तिरुपती गिरिवर देवा कायम वसविले, रघुराजास्तव केली तुची धनवर्षा, राजाधिराजा प्रकटशी आदर्शा, जय देव जय देव जय धनाध्यक्षा, शिवमित्रा पौलस्या पिंगली एकाक्षा, जय देव जय देव. धनाधिपती तू तुझला म्हणती कुबेर, जगपालक विष्णूंचा ससी अवतार, ऋषिमुनी गंधर्व ही तुझ ध्याती नित्य, वंदुनी तुझला गाती तुझेत स्तुती स्तोत्र, सभेत तुझी शोभती शिवशंकर, अंबा तुझी अंकित झाली श्री लक्ष्मी वरदा, भाग्यविधात्या देवा शरण तुला शरण.